Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामस्थांच्या वतीनं सालाबादप्रमाणे वरुड तालुका खटाव येथील श्रीराम मंदिरात श्रीराम नवमी उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या दिवशी पहाटेपासून ग्रामस्थांच्या वतीनं आरती, भजन, श्रीरामाची पाळणा गीत, महाप्रसाद आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
दशरथ राजाला रामुनी सांगा, गोऱ्या उभा रूपाची रंगा जुगाय गोऱ्या उभा रूपाची रंगा जुगाय. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, हिरा करतो होईल जागा, तुम्ही बायनो चरणाला लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जुगाय जुगोर जु. दान चुड्याचे रामाला मागा, जुगाय जुगोर जु.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.